नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मस्त दाणेदार आणि तोंडात विरघळणारा असा gajaracha halwa. रेसिपी सोपी आहे, तर मग सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा किलो गाजर घेतले आहेत, जे थंडीच्या दिवसामध्ये एकदम लालसर असे गाजर मिळतात तीच घेतली आहेत. तर सुरुवातीला गाजरं स्वच्छ धुवून घेतली. गाजराच्या मुळाकडची बाजू आणि वरचं टोक हे कट करून घेतलं. तर आता काय करणार आहोत, एका सुरीच्या साहाय्याने गाजराच्या वर जे छोटी छोटी मुळं असतात ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून टाकले आहेत. याच्या मुळांमध्ये माती अडकलेली असते, तर ती असं केल्याने निघून जाते. सगळी गाजरं अशाच पद्धतीने स्वच्छ करून घेतली. तर आता किसणीच्या साहाय्याने एकदम बारीक बाजूने गाजर किसून घेतला आहे. बारीक गाजर याकरता किसला आहे कारण यामुळे गाजर हे व्यवस्थित शिजलं जातं आणि एकदम दाणेदार असा हलवा बनवून तयार होतो. सगळं गाजर किसून झाल्यावर गॅसवर एक नॉनस्टिक कढई ठेवली आहे. नॉनस्टिक कढईमुळे गाजर परतायला सोपं पडतं. तर आता यामध्ये 4 चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप पूर्णपणे वितळून गरम झालं की यातच काजू, बदाम आणि मनुके घातलेत किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर आता मध्यम आचेवर 1 मिनिटभर फक्त ड्रायफ्रूट्स परतून घेतले की यातच जे आपण गाजर किसून घेतलं आहे ते घालायचंय. किसलेलं सगळं गाजर घालून झालं की गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मग गाजर चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचंय. सतत याला हलवत राहायचंय कारण तळाशी लागूही शकतं. जर गरज वाटली तर तुम्ही थोडंसं अजून तूप घालू शकता. तर साधारणतः 8 ते 10 मिनिटं मध्यम आचेवर गाजर परतून झाल्यावर बघू शकता थोडंसं सॉफ्ट झालं आहे. तर आता या स्टेपला 2 कप दूध घातलं आहे. तर इथे मी तापवून थंड केलेलं दूध घातलं आहे. तुम्ही फुल क्रीम किंवा साधं दूधसुद्धा घालू शकता. दूध घातलं की एकदा मिक्स करून घेतलं की यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर एक 10 मिनिटांसाठी गाजर दुधामध्ये शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवू नका कारण हे सगळं मिश्रण दुधामुळे उतू जाऊ शकतं. तर साधारणतः एक 10 मिनिटांनी झाकण काढल्यावर बघू शकता बऱ्यापैकी दूध आटलं गेलं आहे आणि गाजरसुद्धा सॉफ्ट झालं आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी टेक्स्चर आलं आहे. तर आता या स्टेपला 3 मोठे चमचे मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडरऐवजी तुम्ही खवासुद्धा ॲड करू शकता किंवा यापैकी काहीही नाही घातलं, नुसतं फुल क्रीम दूध घातलं तरीसुद्धा हलवा हा छानच बनतो.
मिल्क पावडर घालून एकदा मिक्स करून घेतलं आहे. तर आता पुन्हा एकदा हलवा मध्यम आचेवर यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत याला हलवत राहायचंय. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हलवा बनवू शकता, पण अशा पद्धतीने हळूहळू शिजवून घेतल्यामुळे हलव्याच्या चवीमध्ये खूप फरक जाणवतो. यातलं मॉइश्चर कमी झालं की यामध्ये अर्धा कप साखर घातली आहे. साखरेचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण अर्धा किलो गाजर असेल तर त्यासाठी अर्धा कप साखर हे एकदम योग्य प्रमाण आहे. साखर घातल्यामुळे हलव्यामध्ये साखरेचं पाणी तयार होतं, तर ते सुद्धा पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. या स्टेपला तुम्ही गॅसची फ्लेम हाय करून आटवून घेतलं तरी हरकत नाही. साखरेचं पाणी आटवून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हलव्याचा रंग, याचं टेक्स्चर खूप सुंदर असं आलं आहे. सगळं यातलं मॉइश्चर कमी झालं की चवीकरता अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. त्यानंतर फक्त 2 ते 3 मिनिटं सगळं व्यवस्थित हलवून घेतलं आहे. तर आता या स्टेपला मिक्स करून गॅस बंद केला आहे. तर अशा ट्रॅडिशनल पद्धतीने गाजराचा हलवा बनवून बघा, मस्त दाणेदार असा हलवा बनवून तयार होतो. सध्या बाजारामध्ये भरपूर गाजरं आली आहेत, त्यामुळे ती सहज कुठेही उपलब्ध होतात. तर करून बघा आणि तुमचा अभिप्राय नक्की नोंदवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.